Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आपण पालकपासून या हिवाळ्यामध्ये अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी बनवणार आहोत. आपण इथे पालकचे जे चिरून पराठे करतो ते देखील बनवत नाही किंवा भाजी किंवा हटून भाजी देखील बनवत नाही. खूपच टेस्टी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथे पालक मी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि अगदी थोडंसं पाणी टाकून आहे ना आपल्याला पालक शिजून घ्यायची आहे. पाच ते सहा मिनटं वाफ वाफेवरती पालक छान आपल्याला शिजून घ्यायची आहे. तुम्ही कुकरला देखील लावू शकता. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आता जी शिजवलेली पालक होती ती आपण टाकून घेऊया. इथे मी दोन माणसांसाठी ही रेसिपी करते, तर तुम्ही त्यानुसार पालक घेऊ शकता. तर इथे पाहू शकता जास्त देखील गाळ करायचा नाही आपल्याला, अगदी थोडीशीच पालक शिजवायची आहे. पाच ते सहा लसूण घातलेला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे पाणी न टाकता आपण छान मिक्सरमध्ये ह्याची बारीक अशी पेस्ट करून घेणार आहोत. तर जी पेस्ट केलेली होती ती आपण एका भांड्यात काढून घेऊया. खूपच चविष्ट होती ही रेसिपी, त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि जी लोकं पालक खात नाही तीसुद्धा आवडीने पालक खातील. तर आता पाहू शकता सर्व पेस्ट मी इथे काढलेली आहे. त्यामध्ये एक चमचा ओवा घातलेला आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, थोडंसं जिरा पावडर घातलेलं आहे, तुम्ही जिरे देखील वापरू शकता. आणि गव्हाचं पीठ घालून घेऊया. तर गव्हाचं पीठ आपल्याला इथे एकदम वापरायचं नाही आहे, तर मी सुरुवातीला इथे दोन ते अडीच वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तुम्ही लागेल असं गव्हाचं पीठ ॲड करू शकता. आणि याचा घट्टसर आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी थोडंसं पाणी टाकून मी गव्हाच्या पिठाचा थोडं छान असा घट्टसर गोळा करून घेतलेला आहे. आपण चपात्याला जसा गोळा करतो तसंच इथे गोळा करून घ्यायचा आहे. आणि एक पाच मिनटासाठी हे झाकून ठेवले होतं. पाच मिनटं झाल्यावर हे छान भिजलेलं आहे पीठ. आता आपण जेवढे तुम्हाला आकाराचे तुम्ही चपात्या करता तशा आकाराचे ह्याचे गोल गोल गोळे करून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने मी गोल गोळे करून घेतलेले आहेत. आता हे आपण चपातीसारखं लाटून घेऊया. जास्त देखील पीठ आपल्याला लावायचं नाही आहे, अगदी थोडंसं पीठ लावायचं आहे, कारण की हे जास्त खाली चिटकत नाही. अगदी साईडने कडकडे कडेने आपल्याला हे छान असं लाटून घ्यायचं आहे आणि पातळ असं याचा पराठा करून घ्यायचा आहे. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि सोबतचं बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असा पातळ पराठा मी करून घेतला आहे. तुम्हाला जर जास्त मोठा करायचा असेल तर तुम्ही जो आपण पिठाचा गोळा घेतो तो मोठा घेऊन मोठा देखील पराठा करू शकता. पण अशा पद्धतीने लहान लहान पराठे मुलांना जर खायला दिले तर ते सुद्धा आवडीने खातील.
अगदी झटपट काही सात ते आठ मिनिटातच हे पराठे तयार होतात. तुम्ही जे चिरून वगैरे पराठे करता त्याच्यापेक्षा हा पराठा खूपच चवदार लागतो, त्यामुळे नक्की एकदा या पद्धतीने करून बघा. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी पातळ असा मी हा लाटून घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीने दुसरा देखील मी तुम्हाला लाटून दाखवणार आहे. थोडीशी वेगळी पद्धत दाखवणार आहे ही लाटण्याची. अशा पद्धतीने जर पराठा लाटला तर तो छान फुगतो देखील. तर थोडासा लाटून घ्यायचा आणि आतमधनं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरनं देखील थोडं तेल लावून फोल्ड करून घेऊया. अशा पद्धतीने जर पराठा केला तर तो छान फुगला जातो. त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसेही पराठे हे करू शकता, पण कसेही केले तरी हे पराठे खूप जास्त मऊ राहतात आणि गरम गरम किंवा थंड झाले तरीसुद्धा खूप जास्त मऊ राहतात. त्यामुळे तुम्ही आवडीनुसार तुमच्या ह्या पराठ्याचा आकार करू शकता. जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही याच्या पुऱ्या देखील करू शकता आणि त्या तळू शकता, पण जास्त तेलकट खाण्यापेक्षा अशा पद्धतीने लाटून ह्याचे पराठे नक्कीच खा. हे पराठे तुम्ही चहासोबत किंवा भाजीसोबत किंवा नुसते देखील खाऊ शकता, खूपच चविष्ट लागतात. तर इथे तुम्ही पाहू शकता हा पराठा देखील मी छान असा पातळ लाटून घेतलेला आहे. पराठे लाटताना फक्त आपल्याला छान पातळच लाटायचे आहे, जाड लाटू नका, नाहीतर ते खायला इतके चविष्ट लागणार नाही. अगदी पातळ लाटायचे आहे आणि अगदी सहज लाटले जातात. तर आता सर्व पराठे मी इथे लाटून घेतलेले आहेत. आता पॅनवरती थोडंसं तेल लावून घेऊया. तुम्ही तूप किंवा बटरसुद्धा वापर करू शकता. आता तवा छान तापला की यामध्ये आपण तो पराठा टाकून घेऊया. तुम्ही तव्यामध्ये, पॅनमध्ये, कशामध्ये देखील आपले हे पराठे करू शकता. फास्ट गॅसवरती आपल्याला हा पराठा छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपण जे चिरून थालीपीठं करतो त्याला जरासा जास्त टाईम लागतो, पण असे पराठे केले की खूप जास्त पटकनी होतात आणि खूप मऊ होतात. त्यामुळे ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा. तर बघा थोडंसं वरनं मी तेल लावून घेतलेलं आहे आणि दुसऱ्या साईडने देखील पराठा पलटी करून घेतलेला आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. जर तूप लावलं तरी देखील तुपाने सुद्धा छान असा फ्लेवर येतो या पराठ्यांना. तर इथे तुम्ही पाहू शकता छान खरपूस आपला पराठा भाजून झालेला आहे. अशाच पद्धतीने दुसरा देखील पराठा आपण छान असा खरपूस भाजून घेऊया. अगदी चपात्यांना जितका टाईम लागतो भाजायला तेवढाच टाईम ह्या पराठ्यांना लागतो, त्यामुळे अगदी झटपट होतात. मुलांच्या डब्यामध्ये किंवा नाश्त्यामध्ये, जेवणामध्ये देखील तुम्ही हे पराठे खाऊ शकता. तर इथे पाहू शकता सर्व पराठे आपले छान असे भाजून झालेले आहेत. तर आजची पालकचे पराठे तुम्हाला कसे वाटले मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.